नमस्कार, मी नितेश, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. बुधवारी बाजाराला काहीसा दिलासा मिळालाय, कारण सततच्या 10 दिवसाच्या घसरणीनंतर बुधवारी बाजार वाढीसह बंद झालाय. बुधवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 73,730 वर तर निफ्टी 22,337 आणि बँक निफ्टी 48,489 वर बंद झाले. झायडस लाईफ कंपनीच्या डासाटिनिब या औषधाला USFDA कडून अंतिम मान्यता मिळाली आहे. अमेरिकेत या औषधाची वार्षिक विक्री सुमारे 1.8 अब्ज डॉलर इतकी आहे. बुधवारी कंपनीचा शेअर 1.81% वाढीसह 887.45 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. विप्रो कंपनीने माहिती दिली आहे की कंपनीने टेल्को AI 360 launch केले आहे की जे AIच्या मदतीने दूरसंचार कंपन्यांच्या कार्यप्रणालीमध्ये सुधारणा करण्यासाठी विकसित केले आहे. बुधवारी कंपनीचा शेअर 1.64% वाढीसह 284.60 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. TCS कंपनीने माहिती दिली आहे की युरोपच्या व्हॅन्टेज टॉवरसोबत कंपनीने करार केला आहे, ज्या कराराअंतर्गत डिजिटल सेवा प्लॅटफॉर्म लॉन्च करण्यात येणार आहे. बुधवारी कंपनीचा शेअर 0.71% वाढीसह 3,557 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ओम इन्फ्रा कंपनीला उत्तर प्रदेशात 2 जलपुरवठा पायाभूत सुविधा प्रकल्प मिळाले. कंपनीच्या मते या दोन्ही प्रकल्पांची एकूण किंमत 448 कोटी इतकी आहे. बुधवारी कंपनीचा शेअर 2.68% वाढीसह 109.80 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. RPP infra projects limited कंपनीने माहिती दिली आहे की कंपनीला 80.98 कोटींची ऑर्डर मिळाली. ही ऑर्डर कंपनीला Chennai metropolitan water supply and sewerage बोर्डकडून मिळाली आहे. बुधवारी कंपनीचा शेअर 5% अप्पर सर्किटसह 131.52 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गॅलेक्सी सर्फक्टंट कंपनीच्या ग्रुप कंपनीच्या माध्यमातून एका जागतिक ग्राहकासोबत EPC सेवा करार करण्यात आला आहे. बुधवारी कंपनीचा शेअर 3.55% वाढीसह 2,241.70 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. वालचंद नगर इंडस्ट्रीज लिमिटेड कंपनीचे मुख्य वित्तीय अधिकारी म्हणजे CFO Sandeep Kumar Jain यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे आणि कंपनीने तो स्वीकारला आहे. त्यांच्या जागी निशांत सेगल यांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि ते 14 एप्रिलपासून आपला पदभार स्वीकारतील. बुधवारी कंपनीचा शेअर 5% अप्पर सर्किटसह 161.98 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. RCC cement कंपनीचे मुख्य वित्तीय अधिकारी म्हणजे CFO Rajesh Kumar यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. बुधवारी कंपनीचा शेअर 2.95% वाढीसह 12.9 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
आता पाहूयात डिव्हिडंड संबंधित काही बातम्या. ह्यामध्ये फुटवेअर क्षेत्रातील मेट्रो ब्रँड्स कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांसाठी अंतरिम लाभांश आणि विशेष लाभांश जाहीर केला आहे. त्यासाठी कंपनीने 3 रुपये प्रति शेअर इतका अंतरिम लाभांश तर 14.5 रुपये प्रति शेअर इतका स्पेशल डिव्हिडंड म्हणजेच विशेष लाभांश जाहीर केला आहे. यासाठी कंपनीने 7 March 2025 ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. बुधवारी कंपनीचा शेअर 0.5% घसरणीसह 1147 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. त्याचबरोबर SBI life insurance कंपनीने देखील 2.7 रुपये प्रति शेअर इतका लाभांश घोषित केला आहे. यासाठी कंपनीने रेकॉर्ड डेट 7 March 2025 ही निश्चित केली आहे. त्याचबरोबर प्राधीन या कंपनीने बोनस शेअरची घोषणा केली आहे. कंपनी प्रत्येकी एका शेअरवर 2 शेअर बोनस म्हणून देणार आहे. यासाठी कंपनीने रेकॉर्ड डेट 7 March 2025 ही निश्चित केली आहे.